अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे जे काही रुग्णांना औषधी दिली जात होती, ती औषधी बनावट होती. म्हणजे त्या गोळीमध्ये तो घटकच नव्हता, अशा पद्धतीचा रिपोर्ट फूड अँड ड्रगचा आलेला आहे. आणि त्याच्या अनुरोधाने इथं त्या कंपन्यांविरुद्ध आणि चार व्यक्तींविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्याच्यामध्ये की सुरेश पाटील आहेत, विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूरचे, मिहीर त्रिवेदी आहेत, संचालक ॲक्वेटिस बायोटिक्सचे, त्याच्यानंतर दुसरे त्रिवेदी एक आहेत जे फार्मासिस्ट बायोटिक कंपनीचे ते संचालक आहेत आणि विजय चौधरी जे कावी जेनेरिक हाऊस ठाणे येथील या कंपन्या आहेत, या कंपन्यांवर इथे गुन्हे दाखल झालेले आहेत. मला वाटतं की घडलेला प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा हा प्रकार आहे. कारण अंबाजोगाई स्वामी रामानंद तीर्थ हे आशिया खंडातलं पहिलं ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आहे. या विद्यालयाला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि परिसरामध्ये मराठवाड्यातून इथं रोज लोक दाखवण्यासाठी येत असतात एका विश्वासानं आणि हा विश्वास डॉक्टर अरुण डावळे यांच्या काळापासून इथं निर्माण झालेला आहे. या विश्वासाला कुठेतरी तडा गेल्याचं काम मला वाटतं की आता या जे काही आता बनावट औषधी कंपन्यांनी जे औषध पुरवठा इथं केला ते त्यातनं झालेलं आहे असं मला वाटतं. आज एखादी गुढे पेशंट इथं येतो, रुग्ण इथं येतो, माझ्याकडे येतो, डॉक्टर म्हणून मी माझी भूमिका असते की मी त्याचं निदान करतो आणि त्याला योग्य त्या गोळ्या औषध उपचार देतो. परंतु त्या गोळ्या औषधोपचार त्याची क्वालिटी काय आहे हे मला माहीत नसतं. माझ्या ज्ञानाच्या आधारे मी तिथं त्याला गोळी देतो, ती गोळी त्याला लागू होत असते. परंतु ही जे काही इथं तपासणी झालेली आहे फूड अँड ड्रगकडून, तर त्या गोळ्यांमध्ये तो घटकच नाही आणि एवढा गंभीर बाब ही घडलेली आहे. ही जी एक पद्धत असते की एखाद्या कंपनीला तुम्ही महाराष्ट्रामध्ये टेंडर देत असाल तर ते टेंडर विहित प्रक्रिया पार पाडून दिलेलं गेलेलं असतं. संचालक कार्यालयाकडून या कंपन्यांना परवाना दिला जातो की तुमची कंपनी या या वैद्यकीय महाविद्यालयाला, रुग्णालयाला किंवा आमच्या शासकीय रुग्णालयांना तुमच्याकडून आम्हाला या या गोळ्यांचा सप्लाय व्हावा, असे टेंडर निघत असतात आणि याला शासकीय मान्यता संचालकाद्वारे दिली जात असते. ही शासकीय मान्यता या कंपन्यांना मिळाली कशी? कारण या कंपन्यांचं रजिस्ट्रेशन बरोबर आहे का नाही, या गोळ्यांची क्वालिटी, त्याचं कंट्रोल आणि त्याचा रिपोर्ट तो बरोबर आहे का नाही, गोळ्या द्यायच्या शासनाच्या रुग्णालयाला या गोळ्या देत असताना याची तपासणी झालेली आहे का नाही, हे फार मोठं रॅकेट आहे असं मला वाटतं. कारण याचं ई टेंडर निघत असतं आणि ज्याचं लोएस्ट टेंडर असतं त्यालाही टेंडर भेटत असतं औषध गोळ्या सप्लाय करायचं. तर माझी अशी एक पहिली मागणी आहे अंबाजोगाईचा एक नागरिक म्हणून आणि एक रुग्णांसाठी एक डॉक्टर म्हणून माझी आग्रही मागणी आहे की हा जो तपास आहे हा तपास सीबीआयकडे देण्यात यावा, कारण याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे असा मला संशय आहे. याच्यामध्ये संचालक कार्यालय असतील, संचालक असतील, फार मोठी मोठी बडी धेंडा असतील, मंत्री असू शकतात, खासदार असू शकतात. आणि म्हणून माझी आग्रही मागणी आहे की हा जो तपास आहे हा सीबीआयकडे देण्यात यावा, तरच त्याचा निष्पक्षपातीपणाने याची चौकशी होईल आणि गरिबांना न्याय भेटेल. कारण गरिबांनी जायचं कुठं? शासकीय रुग्णालयामध्ये गरिबांचा मोफत इलाज होतो, गंभीर आजारांचा मोफत इलाज होतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने रुग्ण इथं येतात. आणि जर त्यांची अशा पद्धतीनं फसवणूक जर होत असेल तर याला जिम्मेदार कोण आहे? शासनाने ही गोष्ट गंभीरपणे घेतली पाहिजे. याच्या पुढचं माझं जे पाऊल राहील, तर मी अनेक आमदारांना विनंती करणार आहे की हा जो प्रकार घडलेला आहे, हे जी बनावट औषधी इथं सप्लाय करण्यात आलेली आहे, याची लक्षवेधी तुम्ही या पुढच्या अधिवेशनाला मांडून याची पाळंमुळं तुम्ही उकरून काढली पाहिजेत. आणि ह्या ज्या अशा बोगस कंपन्या आहेत किंवा ह्या अशा फसवणाऱ्या कंपन्या आहेत यांना लगाम घालण्यासाठी, चाप बसवण्यासाठी आणि दुसऱ्या कंपन्यांनाही याची जरब बसावी म्हणून या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावर कडक आणि कायदेशीर कार्यवाही व्हावी असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं हा तपास सीबीआयकडे देण्यात यावा ही मागणी मी इथं सगळ्या हे जे आता मी निवेदन दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिलेलं आहे उपविभागीय अधिकारी कार्यालयातर्फे, ज्याच्यामध्ये आमची खात्री आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे गरिबांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतील, याच्यामधील जे काही गुन्हेगार असतील या गुन्हेगार दोषी लोकांना सजा देण्यासाठी प्रयत्न करतील, तेवढा विश्वास त्यांच्यावर लोकांचा आहे आणि म्हणून त्यांना बहुमताने लोकांनी या महाराष्ट्रातल्या निवडून दिलेला आहे. या विश्वासाला तडा देण्याचं काम ते कधीच करणार नाहीत असं मला वाटतं. आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी हे निवेदन दिलेलं आहे की त्यांनी या प्रकारामध्ये वैयक्तिक लक्ष घालून हा जो काही प्रकार घडलेला आहे त्याविषयी त्यांनी कार्यवाही करावी. तर हे एक निवेदन मी त्यांना दिलेलं आहे. Thank you.